नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा मित्रांनो, हा क्वेश्चन छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस दोन हजार चोवीस ला आलेला आहे. तसेच R R B N T P C दोन हजार चोवीस साठी पण हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण की अशा प्रश्नावरून आपण खूप सारे क्वेश्चन सोडवू शकतो. ह्या टाईपचे फक्त व्हॅल्यू चेंज असते, आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. एकदा क्वेश्चन समजला की आपण कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन आरामात सॉल्व्ह करू शकतो. बघा क्वेश्चन काय म्हणतो मित्रांनो, एका ग्रंथालयातील एकूण पुस्तकाच्या पन्नास पर्सेंट पुस्तके मराठीची आहेत. मराठी पुस्तकाच्या एकास तीन पुस्तके इंग्रजीची आणि इंग्रजी पुस्तकाच्या पंचवीस पर्सेंट पुस्तके गणिताची आहेत व आणि उरलेली पाचशे साठ पुस्तके इतर विषयाची आहेत. तर त्या ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत ते आपल्याला काढायचे आहे. ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत तर ठीक आहे, चला बघू. एका ग्रंथालयातील एकूण पुस्तकाच्या, समजा मित्रांनो, समजा एकूण एकूण पुस्तके आपण एक्स पकडली, हम्म? ते एकूण पुस्तकाचे किती? पन्नास पर्सेंट. एकूण पुस्तके एक्स, त्याच्या पन्नास पर्सेंट पुस्तक हे कशात झाली? मराठीचे आहे. याला पन्नास एकशे दोन, एकशे दोन ला आपण एक्स टू लिहू शकतो. किती झाली? मराठी, मराठीची पुस्तके आहे. आणि काय म्हणते प्रश्न, काय म्हणतो मित्रांनो, मराठीच्या पुस्तकाचे एकाच तीन पुस्तके, मराठीचे पुस्तक किती आहे? एकाच, हम्म, आणि याच्या मराठी पुस्तकाच्या एकशे तीन पुस्तके कशाची आहे? इंग्रजीची. सॉल्व करायला एक्स भागीला सिक्स कशात झाली? इंग्रजीची. आणि इंग्रजी पुस्तकाच्या पंचवीस पर्सेंट पुस्तके गणिताची. इंग्रजी पुस्तकाच्या पंचवीस पर्सेंट, पंचवीस पर्सेंट मध्ये किती होते मित्रांनो? एकशे चार. एक्स बाय सिक्स गुणिला एकशे चार किती आले आन्सर? एक्स भागीला ट्वेंटी फोर. हे कशाची आहे मित्रांनो? गणिताची. ठीक आहे, गणिताची. ही झाली आपली मराठीची पुस्तके, ही झाली आपली इंग्रजीची पुस्तके आणि ही झाली आपली गणिताची पुस्तके. ठीक आहे, आता बघू कसं सॉल्व्ह करू याला. टोटल पुस्तके होती X, X by two Marathi, X by six इंग्रजी आणि एक्स बाय ट्वेंटी फोर. ही उरली किती मित्रांनो पुस्तके? पाचशे साठ. ही काय झाली मित्रांनो? मराठी, इंग्रजी आणि गणिताची ही टोटल पुस्तके झाली.
ही टोटल पुस्तके आणि ही जी दिली आहे ह्या तिघांची बेरीज मराठी, इंग्रजी आणि गणित या तीन विषयाची पुस्तके ही आहेत. आणि टोटल मधून जर ही एवढी पुस्तके वजा केली तर किती राहतात म्हणते? पाचशे साठ. समजलं का? समीकरण समजणं महत्वाचं आहे. सॉल्व मग कोणी पण करू शकतो. ठीक आहे, बघा आता याला कसं सॉल्व करायचं. एक्स एक्स वजा याचं छेदात छेद सारखा करा. चोवीस यासाठी काय करू, बारानी वरती गुणाकार खाली पण गुणाकार, बारा एक्स भागीला चोवीस. इथे सहा आहे तर सहाला कितीला गुणल्यावर चोवीस येते? चार, चार एक्स खाली. इथे गुणायची गरज आहे का? नाही. बरोबर पाचशे साठ करा सॉल्व. एक्स वजा बारा एक्स प्लस चार एक्स प्लस एक्स भागीला चोवीस बरोबर पाचशे साठ. आता मित्रांनो इकडले मी थोडं खोडत आहे. ठीक आहे, खोडलं. बघा समीकरण काय आलं, एक्स बारा आणि चार सोळा, सोळा ने एक सतरा एक्स, हा चोवीस इथं आहे ते इकडे येईल, काय होणार चोवीस एक्स वजा बारा आणि चार सोळा ने एक सतरा एक्स भागीला चोवीस बरोबर किती आले पाचशे साठ. चोवीस मधून सतरा एक्स गेले किती राहते मित्रांनो, सात एक्स. आता हे चोवीस खाली होते ते इकडे जाईल तर काय होईल गुणाकार पाचशे साठ गुणिला चोवीस. आता एक्स बरोबर पाचशे साठ गुणिला चोवीस भागीला सात, साती आठी छप्पन. सॉल्व करा, शून्य जसं तसे आठ चौक बत्तीस शून्य दोन हात चाले तीन, आठ दोन सोळा तीन एकोणीस. तर हे आहे आपलं ॲन्सर, एकोणीसशे वीस हे आपलं ॲन्सर आहे. समजलं मित्रांनो? समीकरण मांडता आलं पाहिजे, ते खूप महत्वाचं आहे. एकोणीसशे वीस आपलं ॲन्सर आलं आहे.
काय झालं? बघा तर मित्र, आन्सर काय आलाय? Option A is the right answer. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.